नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाशिवरात्रीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीची पूजा कशी करावी, शिवरात्रीचा योग्य टाईम कोणता आहे आणि शिवरात्रीला महादेवाला काय अर्पण करावे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी शैवपंथीय लोक उपवासाचे व्रत करतात, भगवान शिवाची आराधना करतात आणि त्यांना प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी या व्रताची सांगता करत असतात. महाशिवरात्री हे कल्याणकारी शिवाचे आराधना पर्व असल्याने महाशिवरात्रीला मोठे महत्त्व आहे. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा याच तिथीला मध्यरात्री भगवान शिवशंकराने रौद्ररूप धारण केले होते. यामुळे या रात्रीला महाशिवरात्री, कालरात्री असेही म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य याच महिन्यात उत्तरायणाचा प्रवासाला सुरुवात करतो. या महिन्यात होणारे ऋतूंचे परिवर्तनही शुभ मानले जाते. म्हणून या महिन्यात येणारी महाशिवरात्री भोलेनाथाची आवडती तिथी आहे. या दिवशी सुवासिनी शिवमंदिरात जाऊन शिवाला पाणी, दूध, बेल, धोत्र्याचे फूल, पुष्प तसेच भात शिवलिंगावर अर्पण करतात. काही महिला घरातल्या घरात ओल्या मातीचे शिवलिंग तयार करून त्याची पूजा. भगवान श्री शंभू महादेव शिवशंकर यांना महाकाल असेही संबोधले जाते. महाकाल शिव हे भक्तांचे संकट निवारण करतातच, परंतु भूत, पिशाच, करणी व बाधा आदी दुष्ट शक्तींचा भक्तांच्या जवळही भटकू देत नाहीत. आपल्याकडून कायेने, वाचेने व कर्मातून कळत नकळत अनेक छोटे मोठ्या पापकर्म घडत असतील, घडले असतील, जागोजागी येणाऱ्या पिंपळ, वट आदी देवांचा वास असणाऱ्या वृक्षांची, त्यांच्या रोपांची तोड केली जात असेल, पितरांचे श्राद्ध कर्म वेळेवर केले जात नसतील, त्यांना अन्न दिले जात नाही, त्यांचे तर्पण केले जात नाही, आपल्याकडून कधी परमात्म्याचे पूजन केले जात नाही, कुलदेवतेचे कुलाचार केले जात नाही, या आणि अशा अनेक घडलेल्या पापांचे निर्मूलन व्हावे असे अनेकांना जर वाटत असेल, कुंडलीतील दोषामुळे कृत व गतकर्माची फळे भोगावी लागत असतील, त्यापासून मुक्तता हवी असेल, पूर्ववत पुन्हा आपले कुलाचार सुरू करायचे असतील, तेव्हा भूतकाळातील पापकर्म दोष परिहार व्हावा म्हणून प्रायश्चित्त करण्यासाठी अत्यंत सोपे व सर्वश्रेष्ठ व्रत म्हणजे हे महाशिवरात्री व्रत. ही महाशिवरात्री हे व्रत जर तुम्ही केले तर तुम्ही या सर्व पापांतून मुक्त होता. त्यातील सर्वश्रेष्ठ आणि फलदायी म्हणजे महाशिवरात्री व्रत होय. ही पर्वणी वर्षातून एक वेळेस येते.
यावर्षी महाशिवरात्री ही 26 फेब्रुवारीला आलेली आहे. बुधवारी महाशिवरात्री आलेली आहे. या दिवशी मध्यरात्री पूजेचा निश्चित काल हा 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर 1 वाजून 12 मिनिटांपर्यंत राहणार आहे. शिवरात्रीच्या दिवशी अनशन व्रत घेतलेल्या भक्तांनी शिवरात्रीच्या व्रताचा संकल्प करावा. हा संकल्प बहुतांश लोकांना माहिती असतोच. महादेवाची पूजा करण्यापूर्वी देहशुद्धी करून मनोमन पुढील संकल्प करावा. संकल्प करताना हातात पाणी घेऊन थोडेसे तांदूळ, त्यावर हळदी कुंकू घेऊन महादेवाला, हे महादेवा, माझ्या काया वाचा व मनाने जाणते अजाणतेपणी घडलेल्या पापांची निवृत्ती व्हावी, तसेच ग्रहपीडा, पितृपीडा, अनिष्टशक्ती पीडा यांचा परिहार होऊन तुझी शुद्ध भक्ती मला प्राप्त व्हावी, म्हणून हे महाशिवरात्री व्रतांग पूजन मी यथाज्ञाने यथाशक्ती करत आहे, तरी तुम्ही हे माझ्याकडून करून घ्यावे. असा संकल्प झाल्यावर संध्याकाळी कपाळी त्रिपुंड आणि हाती रुद्राक्ष माळ धारण करून शिवभक्तांनी शिवमंदिरातील शिवलिंगाची षोडशोपचारे पूजा करावी. त्यावेळी खालील ध्यान श्लोक म्हणा. ध्याये नित्यम महेशम रजतगिरिनिभम चारुचंद्रावतसम रत्नांकल्पोज्ज्वलांग परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नम पद्मासीनं समन्तास्तु तममरगण्ये व्याघ्रकृतीं वसानं विश्वाद्यं विश्ववंद्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं. गाईचे दूध, दही, तूप, मध, साखर हे एकत्रित करून किंवा फक्त दुधाने भक्तिपूर्वक स्नान घालावे. शिवाय नमः या मंत्राचा उच्चार सतत चालू ठेवावा. तांब्याच्या भांड्यातील शुद्ध पाण्याने वरील मंत्र म्हणून शिवाला स्नान घालावे. शुद्धोदक स्नान घातल्यानंतर चंदन, केशर आणि कापूर मिसळलेल्या पाण्याने शिवलिंगास अभिषेक करावा. रुद्राध्याय म्हणावा, पुरुष सूक्त म्हणावे आदी मंत्राचे जमत नसेल तर फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावे. या सोप्या मंत्राने देखील आपण अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर स्वतःच्या पतीबरोबर किंवा पत्नीबरोबर खाली दिलेल्या 8 नावांचा उच्चार करून तर्पण करावे. भव, शर्व, ईशान, पशुपती, उग्र, रुद्र, भीम, महादेव. वरीलपैकी सर्व सेवा झाल्याच्या नंतर प्रदक्षिणा आणि नमस्कार करून शिवाय नमः या मूलमंत्राचा एका पाठोपाठ एक असा 108 वेळा जप करावा. शिवरात्रीचे हे व्रत भक्ताने 12, 14 अथवा 24 वर्षे यथाशक्ती करून त्यानंतर या व्रताचे उद्यापन केले तर भक्तांना मनोवांछित फल मिळतेच, पण अंतकाली शिवलोक प्राप्त होतो. असे व्रत करणारे या आजच्या काळात क्वचितच सापडतात. उपवास, दर्शन, शिवलीला श्रवण एवढेच पालन सध्याच्या काळात हे लोक करत असतात. निदान प्रत्येक भक्ताने हे व्रत महाशिवरात्रीला तर नक्कीच करावे.
महाशिवरात्री हा दिवस म्हणजे भगवान शिव यांचा सन्मान आणि उत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. जीवनाचा सन्मान आणि अस्तित्वाचा उत्सव. बरेच लोक महाशिवरात्रीचा दिवस प्रार्थना, ध्यान आणि उत्सव यात घालवतात. महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून उपवास करावा. उपवास हा शरीराला विकेंद्रित करतो आणि मनाच्या अस्वस्थतेला कमी करतो. अस्वस्थ नसलेले मन सहजपणे ध्यानात जाते. म्हणूनच महाशिवरात्रीवरील उपवास शरीर डिटॉक्झिफाय आणि ध्यान चिंतनास मदत करते. सहज पचण्यायोग्य पदार्थ, फळ किंवा खाद्यपदार्थासह उपवास ठेवण्याची शिफारस केली जाते. महाशिवरात्रीच्या रात्री नक्षत्रांची स्थिती ध्यानासाठी अत्यंत शुभ मानली जाते. म्हणूनच लोकांना जागृत राहून शिवरात्रीवर ध्यान करण्याचा सल्ला हा दिला जातो. प्राचीन काळी लोक म्हणायचे, जर तुम्ही दररोज ध्यान करू शकत नसाल तर वर्षात किमान एक दिवस तरी शिवरात्रीच्या दिवशी जागृत राहा आणि ध्यान करा. आपल्यामध्ये खोल दैव जागृत करा आणि दैवत्व तुमच्यामध्येच आहे हे जागे होऊ द्या. ओम नमः शिवाय हा मंत्र शिवरात्रीवर जप करण्याचा अचूक मंत्र आहे, कारण त्वरित तुमची ऊर्जा वाढते. ओम मंत्रात विश्वाच्या आवाजाचा संदर्भ आहे. याचा अर्थ शांतता आणि प्रेम. नमः शिवाय मधील ना मा शिवाया ही पाच अक्षरे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि इथर या पाच घटकांना सूचित करतात. ओम नमः शिवाय जप केल्याने विश्वातील पाच घटकांचे सामंजस्य होते. जेव्हा पाचही घटकांमध्ये शांती, प्रेम आणि समरसता असते, तेव्हा आनंद आणि आनंद असतो. ओम नमः शिवाय जप बरोबर आपण शिव तांडव स्तोत्रम आणि कालभैरवाष्टकम जप करू शकता. भगवान शिव यांचा सन्मान करण्यासाठी रुद्रपूजा किंवा महाशिवरात्री पूजा हा एक विशेष सोहळा आहे. यात काही विधीबरोबर विशिष्ट वैदिक मंत्र गाणे समाविष्ट आहे. रुद्रपूजा वातावरणात सकारात्मकता आणि शुद्धता आणते आणि नकारात्मक भावनांना रूपांतरित करते. मध्ये भाग घेणे आणि नामस्मरण ऐकून मनाला सहजतेने ध्यानात डोकायला मदत होते. शिवलिंग हे निराकार शिवाचे प्रतिकात्मक प्रतिनिधित्व आहे. शिवलिंगाची उपासना करण्यामध्ये त्यास बेलपत्र अर्पण करणे समाविष्ट आहे. बेलपत्र अर्पण करणे म्हणजे आपल्या अस्तित्वाचे तीन पैलू, राजस, तामस आणि सत्व, या तीन बाबींचा आपल्या मनावर आणि कृतीवर परिणाम होतो. तिघांना दैव शरण गेल्यास शांतता व स्वातंत्र्य मिळते. अशी मान्यता आहे की काही दंतकथेनुसार समुद्रमंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्यासाठी दिवस म्हणजेच महाशिवरात्री होय. तर काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीविषयी आणखी कथा असल्या तरी काही लोक या दिवसाला जलरात्री देखील संबोधतात. महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. त्यानंतर धोत्रा आणि बेलाचे पान तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. व्रत 1.5 दिवसाचे असते, त्यामुळे त्याचा दुसऱ्या दिवशी सकाळी समाप्ती होते. दुसऱ्या दिवशी महिला ब्राह्मण भोजन घालतात, पतीचा आशीर्वाद घेतात आणि महाशिवरात्रीच्या व्रताचा समारोप करतात. आख्यायिका आहे की देवी गंगा पूर्ण शक्तीने स्वर्गातून खाली उतरत असताना भगवान शिवाने तिला आपल्या सुगंधी कुलुपामध्ये पकडले. भगवान शिवाने तिला आपल्या सुगंधी कुलपामध्ये पकडले आणि पृथ्वीवर अनेक प्रवाह सोडले. यामुळे पृथ्वीवर विनाश रोखला गेला. या शुभ रात्री शिवलिंगास गंगाच्या पाण्याने स्नान केले जाते. मध्यरात्री लिंगोद्भव मूर्तीच्या रूपात प्रकट झाले म्हणून लोक देवाला प्रार्थना करतात आणि रात्रभर जागे राहतात. महाशिवरात्री हा दिवस म्हणजे भगवान शिव यांच्या सन्मान आणि उत्सव साजरा करण्याचा दिवस. जीवनाचा सन्मान आणि अस्तित्वाचा उत्सव. बरेच लोक महाशिवरात्रीच्या दिवशी प्रार्थना, ध्यान आणि उत्सव यात घालवतात. महाशिवरात्रीला भगवान शंकराला चंदन अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. असे केल्याने महादेव प्रसन्न होतात. शिवपुराणानुसार समुद्र मंथनाच्या वेळी विषाचा प्यालाही बाहेर पडला. मात्र हे विष किंवा हलाहल तेव्हा कोणीही प्राशन केले नाही. तेव्हा सर्व देवी देवता विषाचा प्याला घेऊन भगवान शंकराकडे गेले. सृष्टीचे रक्षण करण्यासाठी भगवान शंकराने हे विष पिऊन टाकले होते. विष प्राशन केल्यानंतर भगवान शिव बेशुद्ध झाले. विषाचा प्रभाव कमी व्हावा म्हणून सर्वांनी शिवाच्या मस्तकावर भांग आणि धोत्रा ठेवला होता. तेव्हापासून भगवान शंकराला भांग आणि धोत्रा अर्पण करण्याची प्रथा आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी भांग आणि धोत्रा भगवान शिवाला अर्पण करणे फार शुभ मानले जाते. असे मानले जाते की भगवान शंकराला बेलपत्र अर्पण केल्याने आशीर्वाद मिळतो आणि दारिद्र्य दूर होते. ज्योतिषशास्त्रानुसार शिवलिंगावर काळे तिल अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या त्रासांपासून मुक्ती मिळते.
असा होता आजचा आपला शिवरात्रीच्या पूजेनिमित्तचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.